मित्रांनो, उद्या म्हणजेच 23 जुलैला भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडते जोगवडी, मोरगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये. तर मित्रांनो, या मैदानासाठी महाराष्ट्राच्या लाडकी जोडी भारत सुंदर सज्ज झाले. त्यानंतर मथुरा आणि लाडू 100% फिक्स पायरा सज्ज झाला आहे. मित्रांनो, विठ्ठलानांचा तेजा कोणासोबत पाहताना दिसेल? बैलगाडी क्षेत्रातील देव अक्रम केसरी बकासूर कोणासोबत पाहताना दिसेल, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजासोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, घरचा साज पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे, तो म्हणजे तेजा आणि भुंगा. बघा मित्रांनो, माझ्या माहितीनुसार ही गाडी पहिल्यांदाच पाहणार, तर गाडीला तुफानच स्पीड लागेल. तुमचं मत काय, गाडी गुलाल दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. बकासूर सोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर पाहताना दिसेल असं चर्चा चालू आहे. नाहीतर बकासूर आणि चिक्या पाहताना दिसेल, म्हणजे बाक्या चिक्यात जोड पाहताना दिसेल, एक अपराजित जोडी. मित्रांनो, या मैदानात सुद्धा बाक्या चिक्याची अपराजित जोडी अपराजित राहील का? कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सोबत कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जासोबत आपल्याला सासवडचा बादल पाहताना दिसू शकतो. बघा मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.